नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज आम्ही मध्य प्रदेशमधील शूलपाणीतील भादल या ठिकाणी आलेलो आहे आणि भादल या ठिकाणी असलेला हा मा नर्मदा परिक्रमावासियांच्या सेवेसाठी उघडलेला अन्नक्षेत्र नकरसिंह सोलंकी, भादल, तालुका पाटी, जिल्हा बडवानी. दोन भादल आहेत, एक भादल महाराष्ट्रामध्ये आणि एक भादल MPमध्ये आहे. तर यांच्या घरी, सोलंकी यांच्या घरी आम्ही आज आलेलो आहोत. या ठिकाणी व्यवस्था असते. हे अविनाशजी सोलंकी दुबईला असतात. त्याचप्रमाणे डॉक्टर प्रिया शशी मुंबई आणि सुमंत कोकडे पुणे. ही सर्व मंडळी या आश्रमासाठी, अन्नक्षेत्रासाठी सहकार्य करीत असतात. या ठिकाणी आम्ही आलेलो आहे शूलपाणीच्या झाडीतील भादल या ठिकाणी. आजच्या दुपारच्या विश्रामासाठी, दुपारच्या भोजन प्रसादीसाठी आम्ही आलेलो आहोत. आश्रमाचं काम चालू आहे. सर्वजण मंडळी नर्मदा परिक्रमावासी आणि नर्मदा माता भक्त यासाठी मदत करत असतात. आणि या ठिकाणी आम्ही ही मुलं भेटलीत बघा या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. अच्छा अच्छा अच्छा, आपका नाम क्या है बेटा?
रमेश.
नहीं नहीं, एक एक बोलना, एक एक इसका इसका रमेश. अच्छा अच्छा, बहुत बढ़िया नाम है. आपका नाम क्या है?
प्रवीण.
प्रवीण. अच्छा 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 अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. हाँ बेटा, आपका नाम क्या है?
नरेंद्र मोदी.
जोर से बोलो.
नरेंद्र मोदी.
आपका नाम?
हाँ.
अरे बाप रे, हाथ नीचे लो. हाँ, अभी बोलो. हाँ.
नरेंद्र मोदी.
<laughs> सही में? अच्छा अच्छा, नरेंद्र जी नाम है आपका.
गणेश.
ये गणेश, अरे वाह वाह. और तुम्हारा?
मिथुन.
मिथुन, अरे बाप रे, बिल्कुल हो मिथुन चक्रवर्ती जैसे. तेरा नाम क्या है बेटा?
भरत.
हाँ?
भरत.
भरत. अच्छा अच्छा अच्छा, भरत. ही सगळी मंडळी, सगळी मुलं अगदी या ठिकाणी परिक्रमावासी आल्यानंतर सगळे कुतूहलाने सगळे जवळ येतात. या ठिकाणी असलेला हा आजचा दुपारचा या ठिकाणी विश्राम. आतमध्ये इथे परिक्रमावासियांसाठी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी व्यवस्था भादल या ठिकाणी सोलंकी यांच्या घरी आतमध्ये नर्मदा परिक्रमावासियांसाठी व्यवस्था. ते खूप मोठं त्यांचं घर आहे, कौलाचं आहे पण सुंदर आहे. आणि अशी ही परिक्रमावासियांसाठी या ठिकाणी व्यवस्था. परिक्रमावासी हे माझ्यासोबत असलेले सांगलीचे बाबा, त्याचप्रमाणे पुण्याचे बाबा इंदलकर, हिरोजी इंदलकर यांचे वंशज आणि तेही आमच्यासोबत आहेत. बाबा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
मुरलीधर बाबूराव इंदलकर.
इंदलकर म्हणजे हिरोजी इंदलकरांचे वंशज. अच्छा, आणि हे सांगलीचे बाबा.
सदाशिव धोंडीबा जाधव, राहणार आरग, जिल्हा सांगली, महाराष्ट्र.
वा वा वा. बाबांचं वय जवळजवळ आता 74 वय आहे, तरीसुद्धा माझ्याबरोबर शूलपाणीमध्ये पायी आलेले आहेत बाबा.
74.
आणि दोन्ही बाबा पायी आलेले आहेत. खूप त्यांचं कमाल आहे. इंदलकर बाबांचंही वय 70च्या आसपास आहे ना बाबा? किती? 71. 71 वय आहे. आणि आमचे नाशिकचे पाटील आहेत, चांदवडचे पाटील.
अरुण गोपीनाथ पाटील, चांदवड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
पूर्ण नाव सांगा.
अरुण गोपीनाथ पाटील, राहणार तळेगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.
हां, महाराष्ट्र. म्हणजे सर्वजण महाराष्ट्रातील मंडळी आहे. आणि मुद्दामून नर्मदा परिक्रमावासियांसाठी जे परिक्रमा करणारी जी मंडळी आहेत, ही उत्सुक जे आहेत, इच्छुक आहेत, परिक्रमा करू इच्छितात, अशांसाठी मुद्दामून हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी सेवा करतायत बघा. या ठिकाणी रात्री मुक्कामाला सुद्धा 5, 25, 50, 100 लोक झोपतील एवढी मोठी जागा आहे, जवळजवळ 100 लोक. अच्छा, रात को कितने लोग थे माताजी?
काल राहिलेलं हो. हो पाटील, काल राहिलेलं
कितने लोग थे रात को?
काय
हां
नाव काय?
हां, म्हणजे 25 लोक होते रात्री मुक्कामी या ठिकाणी. सोलंकी यांचे घर. आणि
शेरवानी.
शेरवानी, हां, शेरवानी.
अजूनही नर्मदा परिक्रमावासियांसाठी, नर्मदा भक्तांसाठी नवीन नवीन माहिती आमच्या चॅनलला नेहमी येत असते. आमच्या Surase Maharaj या चॅनलला आपण भरपूर लाईक करा, शेअर करा. असा हा या ठिकाणी असलेला आश्रम, सोलंकी यांचा आश्रम. आणि आजचा हा दुपारचा विश्राम या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.